कुणबी समाजोन्नती संघ मुंबई आणि विविध सामाजिक संघटनांच्या वतीने मुंबईतील आझाद मैदानामध्ये नऊ ऑक्टोबरला कुणबी समाजाचा एल्गार मोर्चा होणार आहे. कुणबी समाजातून मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. त्यामुळे कुणबी समाजावर होणाऱ्या अन्यायाविरोधात कुणबी समाजाकडून आरक्षण बचावासाठी कुणबी एल्गार मोर्चा होणार असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष अनिल नागवणे यांनी दिली आहे. त्यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधी प्रियांका सिंह यांनी. पाहुयात ते काय म्हणाले.
नऊ ऑक्टोबरला मुंबईच्या आझाद मैदानामध्ये कुणबी समाजाचा एल्गार मोर्चा होणार आहे. आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी कुणबी समाजाचे काही कार्यकर्ते. सर, काय सांगाल? आपण आरोप केला आहे की सरकारने अन्यायकारक निर्णय घेतला, काय सांगाल?
दोन सप्टेंबरमध्ये अचानकपणे या शासनाने शासनाने कुणबी समाजाच्या समाजामध्ये मराठा समाजाला च्या मार्फत मराठा समाजाला जातीचे दाखले कुणबी समाजात देण्याचे जो घाट घातलाय त्याच्या विरोधात आज कुणबी समाज समाजाचा विराट एल्गार मोर्चा आम्ही नऊ सप् ऑक्टोबर रोजी या आझाद मैदानावर लाखोच्या संख्येने येण्याचा आम्ही विचार केलेला आहे. आमच्या कुणबी समाजामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये मराठा समाज येता कामा नाही, कारण की मराठा समाज आणि कुणबी समाज हा वेगळा आहे. सुप्रीम कोर्टानेही निर्णय दिलेला आहे. आम्ही कोर्टाची लढाई पण लढतोय कुणबी समाज म्हणून, परंतु कोर्टाचा निर्णय कधी लागेल ना लागेल, परंतु आज जर मराठा समाज जर शासनाच्या डोक्यावर पाय देऊन जर त्यांचा हक्क मिळवण्याचा प्रयत्न करत असेल की ते कुणबी हक्क मांडण्यापेक्षा या ओबीसी मध्ये कुणबी समाजाच्या माध्यमातून घुसण्याचा प्रयत्न करत असेल तर आमचं आमचं स्वतःच हक्काचं असलेलं ओबीसी मधलं जे ओबीसीचा हक्क जर ते त्याच्यामध्ये प्रयत्न करत असतील तर आम्हाला पण शासनाच्या मानगुटीवर पाय देऊन आमचा हक्क आम्हाला मिळवता येईल एवढं या माध्यमातून सांगतो.
सर, ज्या प्रकारे मराठा आंदोलकांनी आंदोलन केलं होतं, मुंबई जाम केली, तशा प्रकारचं आंदोलन होणार आहे का, काय सांगाल?
आम्ही पहिल्यांदा एक दिवसाचाच आंदोलन पुकारलेलं आहे. आम्ही शांततेच्या मार्गाने इथे येणार. विराट मोर्चा शासनाला आम्ही पहिली सांगणार की आम्ही कुणबी बांधव आता शांत राहिलेलो नाही. कुठलीही परिस्थितीमध्ये यांना आमच्या कुणबी समाजाच्या माध्यमातून ओबीसी मध्ये घेऊ नये. जे तुम्ही आतापर्यंत यांना तुम्ही घेतलेले आहात, आतापर्यंत अठ्ठावन्न लाख नोंदी या मराठ्यांच्या कुणबी मराठा मराठा कुणबी अशा खोट्या काही अधिकाऱ्यांनी तिथं लिहून जुन्या याच्यावर काहींना अठ्ठावन्न लाख नोंदी सापडून त्यांना दाखले दिलेले आहेत, ते दाखले पहिले रद्द कराव्या. आणि दुसरं हैदराबाद गॅजेटच्या माध्यमातून आता जे काही शासन हे करतोय तेही त्यांनी रद्द करावा. ही ह्या दोन मागण्या प्रामुख्याने आमच्या आहेत आणि त्या रद्द कराव्या अशी मी विनंती या शासनाला करतो.
अ, सर, अ, आझाद मैदानाचे जी आर आहे की फक्त पाच हजार लोक तिथे एकत्र जमू शकतात आणि आपण म्हणतात की लाखोच्या संख्येने कुणबी समाजाला परवानगी भेटली आहे का आंदोलनाला?
आम्ही शासनाकडे पोलीस स्टेशन जो इथला आहे आझाद मैदान, त्यांना आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. परंतु आम्ही आमच्या म्हणणं आम्ही जेवढे आहेत तेवढे येणार आहोत, पण आज कुणबी बांधव हा स्वतःहून या मोर्चाला सामील सामील होणार आहे. शेवटी लक्षात घ्या, अन्याय झाल्यावर कोणी आपला हातपाय हलवत असतं, त्याचप्रमाणे आज कुणबी समाजावर मोठ्या प्रमाणात हा अन्याय झालेला आहे आणि त्यासाठी तो उत्स्फूर्तपणे लोक इथे येतील.
अ, एक दिवसाचं आंदोलन आहे, मागण्या मान्य नाही झालं तर पुढची भूमिका कशी असेल?
पुढची भूमिका तात्काळ ठरवण्यात येईल.
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत करण्यासाठी. तर हे होते कुणबी समाजाचे काही कार्यकर्ते ज्यांनी सांगितले की अ, कुणबी आणि मराठा एक काही आहेत आणि हीच भूमिका घेऊन आम्ही मुंबईच्या आझाद मैदानामध्ये आंदोलन करणार आहे. गुरुजन सभा सर, मी प्रियंका सिंग, स्टार महाराष्ट्र.